ओ
खतरनाक उडी मारते इथे.
नमस्कार मंडळी, मी विकास आणि आज आम्ही आलो आहोत घाणेघर या अप्रतिम गावात. इथे दोन्ही बाजूने घनदाट जंगल, स्वच्छ हवा आणि शांत निसर्ग म्हणजे एकदम स्वर्गच. आज आपण जाणार आहोत इथल्या नैसर्गिक स्विमिंग पुलात अंघोळ करायला आणि मित्रांसोबत धमाल करायला. तर शेवटपर्यंत व्लॉग बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मित्रांनो तिकडे चाललो, तिकडे चला, सर्व मित्र बाकीचे गेले आहेत. कोणाला कोणाला? तर मित्रांनो, हा आपला एक मित्र वर जात आहे, या ठिकाणाहून उडी मारणार आहे. बाकी तिकडे आहेत आणि या ठिकाणी माणसं थोडीशी गावातली रेती काढत आहेत आणि हा वर चाललाय. हा जाऊन आला तर मग मी जातो. चल मार.
वरच ते आपल्याला एक आपण सांगितलं तसं. राहुल वरती चढा.
तर मित्रांनो, या ठिकाणी आता मी पण जाण्याचा प्रयत्न करणार आहे या ठिकाणाहून. तर मित्रांनो, मोबाईलवर पोहोचवण्यासाठी जुगाड पहा.
यार असं बेंचर तुम्ही कमी दिले ते.
आमच्याकडे वॉटरप्रूफ मोबाईल नाही, त्याच्यामुळं हातरुमालामध्ये ठेवून मोबाईलवर टाकत आहे.
चढता येईल काय?
तर मित्रांनो, आता मी वरती चढतो. तर चला आता वरती चढायला जाऊ. ए कोणी उडी नको मारू. ए चला, प्रत्येकाने एकेकाने नावा सांगा. तर मित्रांनो, हे आपलं काय मित्र आहेत आपल्यासोबत, तो हेमराज.
My name is Hemraj.
और कोण दुसरा आहे?
उत्तम.
उत्तम.
माझं नाव कैलास.
कैलास. कुठे गेला अजून? जाधव.
अरे भाई, इकडे आपण आहोत, इकडे इकडे.
तो वो ऊपर वाला है वो भरत लांगे. इधर ए कोण नाव सांग.
जाधव राहुल. तो गाइस अभी हम खाना खाने जा रहे हैं. अच्छा है ना.
बारग्यांची उडी पाय सांगितली.
भरत का.
एक नंबर स्विमिंग पूल आहे.
तर मित्र तुम्ही नक्की ए पत्ता सांग भरत आपले.
जिल्हा पालघर, तालुका विक्रमगड आणि गाव घाणेघर.
तर मित्रांनो आपल्यासोबत काही तिकडचे गावातली लहानशी पोरं आहेत, तर त्यांच्यासोबत आपण संवाद साधू. ए भाई, नाव सांग तुझा. काय?
सार्थक.
सार्थक. तर मित्रांनो आपला छोटू सार्थक आहे. गाव कुठल्या गावचा तुझा?
50 पुढं.
फणसपाडा. कितवीला आहेस?
सहावी.
सहावी. घाबरस का काय? तर मित्रांनो सार्थक आपल्याला भेटला होता आणि बाकीचे मित्र होतं ते बारीक पोर पळून गेलेत. ए इकडे या ना. तर मित्रांनो आता मी वरती चाललो, तुम्ही पहा मला. हो. तर मित्रांनो माझी उडी कशी होती कमेंट्समध्ये सांगा आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपले चॅनल सबस्क्राईब करा. आपला भरत मित्र दोन शब्द तुम्हाला सांगणार आहे, तर बोल.
तुम्ही पण या, एकदा भेट देऊन बघा या नॅचरल स्विमिंग पूलला. धन्यवाद.
तर मित्रांनो पालघरमध्ये बरेच असे टुरिझम प्लेसेस आहेत, पण ते आपल्या बऱ्याच लोकांना माहीत नाहीत. पर्यटन म्हणजे आपण फक्त सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी ओळखतो, पण तसं काही नाही. पालघरमध्ये खूप खूप आहे, पण ते अजून लोकांना माहिती नाही. तर तुम्ही नक्कीच इकडे या आणि या ठिकाणी बरेच आदिवासी माणसं आहेत, त्यांना पण त्याच्या पर्यटनाचा फायदा होईल. तुम्हाला आता मी आदिवासी माणसं दाखवतो काही जे आपल्याच भागातले आहेत, त्या ती इथं रेती काढून आणि त्यांचा उदरनिर्वाह करत असतात. तर मित्रांनो हे बघा, ही माणसं रेती वगैरे काढतात आणि स्वतःचं पोट भरतात. हे बघा रेती काढलेली आहे.
आणि हे छोटी पोरं.
तू जास्ती उडशील.
एवढी द्यास सार्थक, उडी देस ना, शाबाश, द्यास द्यास.
निघालो.
तेव्हा तो विचार पडला का काय हे सांग.
तिथून तो अमेरिकेला गेला काय तिथं.
मित्रांनो, आपल्या नैसर्गिक स्विमिंग पूलमध्ये आपण आंघोळ केलेली आहे सर्व मित्रांनी आणि आता आपण चाललो घरी पुन्हा.
हिंगोल्या चांगला आहे. एक व्लॉग शूट केला आहे मी, व्हिडिओ बारीक बारीक
मित्रांनो, हे बघा, बाकीचे मित्र पुढं आहेत. आता आपण
ठेवा काय अजून शूट करेन जरा.
जे मनात येत त्या बोल,
फायनली आम्ही स्विमिंग पूलमध्ये खूप आनंद घेतला आणि आता घरी जाण्याचा रस्ता पकडलेला आहे.
रबी टोकी नको घेऊ, फुल घे.
हे बघू शकता तुम्ही आमचा जंगलातील रस्ता कसा.
मस्त मित्रांनो,
या रस्त्याला बैलगाडी जाते. उन्हाळ्यात हा रस्ता जरा बऱ्यापैकी असतो बैलगाडी जाण्याऐवजी जाण्यासारखा.
मला बोला. तर मित्रांनो, दोन्ही साईडने एकदम घनदाट जंगल आहे, खूप छान एकदम, आणि एकदम सपाट पृष्ठभाग असल्यामुळे आपल्याला चालायला पण त्रास होत नाही. तर आता आम्ही चाललो, बाकीचे मित्र पुढे आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी एक सागाचं वृक्ष आहे, अतिशय सुंदर झाड आहे हे बघा. साधारणतः आदिवासी पट्ट्यामध्ये यासारखं झाड एवढं मोठं, एवढं भलं मोठं झाड पाहण्यासाठी मिळणं म्हणजे हे आश्चर्यकारक आहे, कारण की खूप मोठं झाड आहे. तर या लोकांनी जर मला थोडीशी इन्फॉर्मेशन दिली काय ते झाड असं आहे का त्याला ब्लड निघतं, रक्त निघतं. तर आता आपण ते प्रत्यक्ष जाऊन पाहू त्याला रक्त निघतं का नाही. तर आपल्यासोबत काही एक मित्र आहेत, तर या ठिकाणी जे जे झाड आहे त्याला रक्त निघतं, तर बरं ते खरंच आहे का आपण पाहू प्रत्यक्ष जाऊन तिथं. चला या. पण खूप झाडी आहे, करवंदीचे झाडं वगैरे आहे तिकडं. ते तिकडचं आहे ना? तर नाही, चालूच आहे.
बंद केलं.
तर मित्रांनो, या गोष्टीकडं बरेच लोक विश्वास ठेवत नसतील, पण आता इथंची जी लोकल माणसं आहेत तीच मला त्यांनीच इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर आता प्रत्यक्ष जाऊन पाहू. आपल्यासोबत काही माणसं इकडची गावाकडची आहेत. वाव, अरे पण हे सागाचं झाड आहे, पण थोडासा फरक आहे रे ह्याच्यात.
हा पान सागच आहे ना, सागच आहे.
हा ना, साग ना हा.
हा सागच ना, वरती पाना बघ ना,
हो,
सागाचं ते उकळला.
थोडासा दगड मारून बघ ना. हा.
तर मित्रांनो, हे आश्चर्यकारक सागाचं झाड आहे, जे गावातली लोक म्हणतात की या झाडावरती जेव्हा कुऱ्हाडीने किंवा कोयत्याने फटका मारला तर रक्त निघतं. पण आम्ही काही तो प्रयोग करणार नाही, कारण की तर मित्रांनो, तुम्हाला आता झाड दाखवतोय किती मोठं आहे ते. हे बघा, साधारणतः याचा जो व्यास असेल तो किमान 8-9 फूट असेल, एवढं मोठं आहे झाड. तर आपण जास्त काय करणार नाही, त्याच्यावर काय दगड वगैरे मारत नाही. बाकीचे हे आपले मित्र आहेत गावाकडचं. तर चला आता आपण जाऊ डायरेक्ट.
चल कुठून पण आपले.
तर तुम्ही आत्ता बघितलं सागाचं झाड, तर या झाडाला रक्त निघतं असं लोकांचं म्हणणं आहे, पण आम्ही काय तो प्रयोग करून बघितला नाही, कारण की कदाचित लोकांनी व्हिडिओ बघितला आणि आपल्याला किंवा त्यांची श्रद्धा असेल तर ते श्रद्धेला आपण ठेच पोचवू शकत नाही म्हणून. चला चलो चलो पुढे चलो. तर आदिवासी भागामध्ये बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ते जसं की प्रत्येक गावामध्ये गावदेवाचे मंदिर असतं आणि त्या गावदेवाच्या मंदिरामध्ये जो देव असतो, म्हणजे त्याला प्रामुख्याने सागाच्या झाडापासून तयार केला जातो, त्याला वाघोबा वगैरे असे म्हणतात. तर ते सागापासून तयार केले जातं आणि त्यासाठी एक राखीव झाड ठेवलं जातं काही वर्षासाठी. तर तेच हे कदाचित झाड असेल आणि जेव्हा तोडण्याचा प्रयत्न केला तर रक्त आलेलं असं लोकांचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे ते एवढं मोठं झालेलं आहे की ते कितीतरी लाखामध्ये विकलं जाऊ शकते, एवढं मोठं आहे. तर आता घेऊ नको चला, हे आहे. तर मित्रांनो, दोन्ही बाजूने झाडं आहेत आणि आपण चाललो बाईकवर, एक मागं गाडी आहे, समोर पोरी आहे 2-3, दाखवतो तुम्हाला आता. ठीक.
ड्रायव्हर आहे तो रायडर आहे. तर मित्रांनो, फायनली आपण सर्व स्विमिंग पूलमध्ये आंघोळ वगैरे केलेली आहे. आपल्यासोबत राहुल, सदानंद आणि बाकीचे मित्र काही आहेत. तर आपण हा व्हिडिओ आज इथंच एंड करणार आहोत, कारण की खूप मोठा व्हिडिओ होणार आहे, त्याच्यामुळे काय जास्त अजून एक्सप्लोअर करत नाही. तर आपल्या चॅनलवरती जे नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि फेसबुक कोणी फॉलो केले नसेल तर ते पण फॉलो करा. इंस्टाग्रामचे पण लिंक देतो. तर चला, बाय.